स्वराज्य टीव्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा शॉर्टकटने पैसा कमवण्याची हाव चांगल्या चांगल्यांची मती भ्रष्ट करते मग यातूनच घडतात असे गुन्हे बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील नागझर येथील कृष्णा कराळे या चौदा वर्षीय विद्यार्थ्याचे हत्याकांड संपूर्ण जिल्हा हादरवणारे ठरले या हत्याकांडात आता नवनवीन खुलासे समोर येत आहेत पोलिस या घटनेसंदर्भात खुलासा करायला तयार आहेत दुसरीकडे या हत्याकांडाबाबत गुप्तधन आणि नरबळी पर्यंतच्या चर्चा व्हायला लागल्यात चर्चाच काय तर आता मृतक कृष्णाचे नातेवाईकही असे आरोप करताना दिसत आहेत निर्भीड स्वराज्य अंधश्रद्धेला खतपाणी घालत नाही मात्र या प्रकरणाला अंधश्रद्धेची किनार असल्याचं या संदर्भातला निर्भीड स्वराज्याचे मृतक कृष्णाच्या नागझरी या गावात जाऊन अनेकांच्या भेटी घेऊन या प्रकरणावरील पडदा उघडण्याचा प्रयत्न केला आहे पाहुयात आमचा हा खास रिपोर्ट तारीख होती तेवीस जुलै शेगावच्या बुरुंगले विद्यालयात शिकणारा नागझरी येथील कृष्णा कराळे हा शिकवणी वर्गासाठी गावातील ऑटोने शेगावमध्ये पोहोचला शिकवणी वर्ग आणि शाळा करून तो दररोज संध्याकाळी घरी यायचा मात्र त्याच दिवशी तो घरी आलाच नाही त्यामुळे सगळीकडे शोधाशोध सुरू होती कृष्णा घरी परतला नाही म्हणून सगळे चिंतेत होते त्याच दिवशी रात्री उशिरा कृष्णाच्या अपहरणाची तक्रार ही शेगाव शहर पोलीस ठाण्यात देण्यात आली आणि अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला याच दिवसाच्या आदल्या दिवशी चिखली तालुक्यातील अंबाशी येथेही दहा वर्षीय अर्हानचे अपहरण करून खून केल्याची घटना घडल्यानंतरही शहर पोलिसांनी या प्रकरणाला गांभीर्यानं घेतलं नाही आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच चोवीस जुलैच्या चो दुपारपर्यंत काहीच केलं नाही कृष्णाच्या नातेवाईकांनी पोलीस स्टेशनमध्ये गर्दी करून पोलिसांना तपास करण्याची विनंती केल्यानंतर दुपारपासून या प्रकरणात पोलिसांनी सुरू केलेल्या तपासादरम्यान पोलिसांच्या हाती काही सीसीटीव्ही फुटेज लागले त्यानुसार एक दिवसापूर्वी तेवीस जुलैला सकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी कृष्णा नागझरी येथील या बसून कुठेतरी जात असल्याचं अपहरणाची कृष्णाच्या कुटुंबियांसोबत पोलीस स्टेशन मध्ये देखील होता यानंतर या प्रकरणाची गांभीर्यता पाहता अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी तपासाची सूत्रे हातात घेतली आणि मग सूत्रे हलू लागली तांत्रिक तपासाच्या मदतीने आरोपी रुपेशला जळगाव जामोदे येथून ताब्यात घेतलं त्यावेळी त्याला विचारणा केली असता तो मी नव्हेच अशी भूमिका त्यांनी घेतली मात्र नंतर कृष्णाला घेऊन भास्तन जवळील नदीपात्राजवळ गेल्याचे त्याने सांगितले मात्र तिथून गावातील दुसऱ्याच व्यक्तीच्या सोबत कृष्ण गेल्याचं रुपेश सांगत राहिला त्यानंतर आपण त्याला भास्तनच्या जंगलात ठेवल्याची कबुली आरोपीने दिली शेवटी 24 जुलैच्या रात्री रुपेशला घेऊन पोलीस भास्तनच्या जंगलात गेले मात्र रुपेशने तोपर्यंत पोलिसांना पूर्ण स्टोरी सांगितलीच नाही आणि रात्रभर पोलिसांची दिशाभूल करीत राहिला अप्पर पोलीस अधीक्षक थोरात हे स्वतः पोलीस पथकाचे नेतृत्व करीत रात्री उशिरापर्यंत भर पावसात शोध घेत राहिले चोवीस जुलैच्या या घटना क्रमांकानंतर दिवस उजाडला पंचवीस जुलैचा गुरे चारणाऱ्या दोघांना भास्तानच्या जंगलात कुजलेल्या अवस्थेतील कृष्णाचा मृतदेह आढळला मृतदेह शेजारी त्याची शाळेची बॅग हातोडा पोतडी असं साहित्य सापडलं जिल्हा पोलीस अधीक्षक अप्पर पोलीस अधीक्षक उपविभागीय पोलीस अधिकारी ठाणेदार यांच्यासह सा पोलिसांचा ताफा घटनास्थही पोहोचला संशयित म्हणून ताब्यात घेतलेल्या रुपेशला पोलिसी खाक्या दाखवल्यावर त्याने खुणाची कबुली दिली त्याच दिवशी अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की कृष्णाचा हा उद्देशाने करण्यात सविस्तर तपासामध्ये या खूप नागझरीचा असलेला मुलगा त्याला एका व्यक्तीने टू व्हीलर वरून घेऊन जाऊन भेंडवल या परिसरातील जे जंगल परिसर आहे पूर्णा नदीच्या काठावरील त्या ठिकाणी नेऊन लोखंडी हत्यारांनी त्याच्या डोक्यावर मार करून हेड इंजुरी करून त्या व्यक्ती ते, मुला लहान मुलाला मृत्युमुखी पाडल्याचं आज तपासात निष्पन्न झालेलं आहे त्याच्याबरोबर अजून एक आरोपी म्हणून दुसरा पृथ्वीराज मोरे त्याचं वय एकवीस तो जळगाव ज्यामध्ये या ठिकाणी एका फॅक्टरीमध्ये कामाला आहे आणि मुख्य आरोपी रुपेश वारोकार राहणार नागजेरी वय बावीस असे दोन आरोपी सध्या तरी निष्पन्न झालेले आहेत गुन्हा त्यांनी केल्याचं पुराव्यांशी समोर येत आहे आम्ही चांगला पद्धतीचा पुरावा त्यांच्यावर करतो आहोत आणि आज ह्या मिसिंगच्या ह्याच्या संदर्भात तीनशे दोनचं कलम अतिरिक्त वाढून पुढील तपास होत आहे तर आरोपीपर्यंत पोहोचण्यासाठी पोलिसांनी कुठला कसा तपास केला टेक्निकली ह्याच्यामध्ये काल फुटेज गावामधून प्रसारित झाले होते सोशल मीडियामध्ये आणि ते फुटेजच्या मार्फतीने आम्ही गाडी अंगावरील पेहराव या अनुषंगाने जरा थोडा तपास करत होतो आणि बाकी कुणी मिसिंग वगैरे आहे का नातेवाईकातलं किंवा जवळच्या पुतळे ह्यातून या बाकी जे धोकटाळे असतात त्याच्या अनुषंगाने आम्ही चेक करत होतो आणि टेक्निकली जास्त न सांगतात पुराव्याची बाब आहे तुम्हाला ह्याच अनुषंगाने आम्ही पुढे गेलो आणि त्या आम्हाला आरोपी निष्पन्न आहे नरबळी सारखा प्रकार आहे का चर्चा होतो त्याच्यामध्ये अद्याप होतो कुठल्याही स्वरूपाचा असं नरबळीचं वगैरे प्रकरण दिसून आलेलं नाही हेमा फेसी हे फक्त मुलाच्या नातेवाईकांकडून विशेषतः वडिलांकडून खंडणी वसूल करण्याच्या अनुषंगाने हे के केलेलं प्रकरण प्रायमरी प्रायमा तरी दिसून येत आता खरी स्टोरी सुरू होते येथूनच पोलीस सांगत असलेले हत्येचे कारण आणि संपूर्ण जिल्ह्यात या घटनेबाबत सुरू असलेल्या चर्चा याशिवाय कृष्णाच्या नातेवाईकांकडून होत असलेले गंभीर आरोप काही वेगळ्याच विषयाकडे इशारा करते हेही बघूया आज अकरा दिवस झाले माझ्या मुलाचं अपहरण झालं व त्याची हत्या केली त्याचे जे सबळ पुरावे आहेत तिथं स्पॉट पंचनामावर तिथं आढळले अजून ती हत्या कशा कारणानिमित्त झाली हे ते आम्हाला यद्याप कळू शकले नाही पोलिसांचं काय म्हणणं आहे पोलिसांचं म्हणणं हे आहे की आमचा तपास चालू आहे तपास चालू आहे पण स्पष्ट ते कारण अजून ते सांगू शकले नाही आपल्याला काय शंका आहे शंका आहे की त्याचा सध्या एम सी आर एम सी आर एम सी आर चालू आहे त्याचा एम सी आर घेतला त्याचा तर तो त्याचा योग्य तो तपास जलदगती न्यायालयाने तो लावण्यात यावा योग्य तो न्याय मिळावा माझ्या मुलाला द्या आपल्या मुलाची हत्या झाली कशामुळे झाली अशी काय शंका आहे आपल्याला ते त्यांना किडनॅप केलं पण पैशाची वगैरे तशी काहीच मागणी आली नाही नरबडीची चर्चा सुरू आहे काय वाटतं हो ते कारण असू शकते कारण की आमच्या इथं स्मशानभूमी ज्या ठिकाणी त्याला दहन दिलं तिथं पूजा वगैरे आढळून आले नंतर पोलीस तपासात काही गोष्टी त्याच्या घरात पण निघाल्या पानं निंबू बिबे कवड्या अशातले काही प्रकार त्याच्या घरात पण निघाले पण ते पण कारण आहे अद्याप आम्हाला स्पष्ट असं पोलिसाकडून काही समजलं नाही जे काही स्मशानभूमीत आढळलं त्याची माहिती तुम्ही पोलिसांना दिली का ताबडतोब त्याच दिवशी दिली त्याच्यावरही काही पंचनामा झाला वगैरे नाही हे आम्ही तुम्हाला सांगू शकत आमचे मुलं त्या ठिकाणी गेले असता असा प्रकार आढळला की तिथं निंबटची पूजा झालेली आहे पानं पडलेली आहेत सुपाऱ्या आहेत लवंग विलायची आहे एक बावला आहे त्या बावलाचे पाय काटलेले आहेत त्याचं झोकं कापलेलं आहे आणि असा प्रकार आ आढळल्यामुळे जी नरबळीची आमची शंका होती तेव्हापासून ती शंकासुद्धा आमची बनावलेली आहे आणि त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे की रेतीची किनार म्हणजे हे विसंगती काय आहे याबाबत आम्हाला प्रोसेसनं पोलीस प्रशासनानं योग्य ते मार्गदर्शन करावं स जनतेच्या मनातल्या ज्या काही भावना आहेत त्याचं समाधान करावं एवढीच आमची अपेक्षा आहे पोलीस प्रशासनाकडून आतापर्यंत त्यांनी तपासात जे सहकार्य केलं आम्हीसुद्धा त्यांना सहकार्यच केलं परंतु आता यापुढील हे जो प्रश्न उपाय आहे हा थांबण्यासाठी पोलिसांना एवढीच विनंती आहे की जनतेमध्ये अजूनही काही समभ्रम निर्माण होऊ नये त्याचा त्रास आम्हाला कुटुंबियांना होऊ नये कारण आमचं दुःख तर आम्ही सांगू शकत नाही गेलेला कृष्णा तुम्ही परत देऊ शकत नाही परंतु दुसरा कृष्णाची पुनरावृत्ती होणार नाही एवढीच पोलीस प्रशासनाला आमची विनम्र विनंती आहे त्यांनी त्या दृष्टिकोनातून आम्हाला योग्य तो न्याय द्यावा कृष्णा हा बालक असून सुद्धा त्याचा अंत्यविधी हा दहन आणि करण्यात आला त्याचं कारण म्हणजे मृतदेह हा जमिनीमध्ये पुरविल्यानंतर शंकेनुसार त्या मृतदेहाची अवहेलना होऊ नये यासाठी मात्र जे व्हायचं ते झाले अंत्यविधीनंतर त्याच दिवशी सावटण्याचा कार्यक्रम उरकून घेण्यात आला मात्र ज्या स्मशानातील जागेवर कृष्णावर अंतिम संस्कार पार पडले त्याच जागेवर दुसऱ्या दिवशी सर्व गावकऱ्यांना असं काही दिसून आलं की संपूर्ण गावकरी हदरून गेले स्मशानात निंबू बाहुले हातपाय तोडलेले धागे दोरे दारूची बाटली आणि पूजेचे साहित्य दिसून आले आणि कृष्णाच्या हत्येला गुप्तधनासाठी बळी दिल्या गेल्याच्या चर्चेला आणखी बळ मिळालं लगेच याची माहिती शेगाव पोलिसांना दिली आणि आपली शंका व्यक्त केली मात्र पोलिसांनी या तपासात फारसा रस दाखवला नाही त्यामुळे पोलिसांच्या या भूमिकेवरही नातेवाईकांनी शंका उपस्थित करीत तपास वेगळ्या दिशेने आणि सत्यता वेगळ्या दिशेने जात असल्याचा आरोपही करण्यात आलाय आता या प्रकरणात राजकीय नेत्यांनी उड्या घेतल्या प्रकरण फास्ट कोर्टात चालवण्याची मागणी जळगाव जामोद मतदार संघाचे भाजपा आमदार डॉक्टर संजय कुटे आणि आमदार आकाश फुडकर यांनी केली तर आरोपीची नार्को टेस्ट करून सत्य कारण समोर आणण्याची मागणी उभाट गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी के केली तर काँग्रेसचे नेते ज्ञानेश्वर पाटील यांनी पोलिसांनी निपक्षपणे तपास करून परिवाराला न्याय द्यावा अशी मागणी केली आहे परिवार याच्यामध्ये मी डेली अपडेटमध्ये आहे कालही माझी पी आयसोबत बैठक झाली आजपर्यंतचा काय अपडेट आहे तो मी त्यांच्याकडून घेतला आणि मीच त्यांना सांगितलं होतं पी आय की त्या परिवाराला बोलवून घ्या कारण त्यांच्याकडून तो फास्ट ट्रॅकमध्ये आपल्याला कोर्टमध्ये केस टाकायच्या फास्ट ट्रॅकमध्ये म्हणून त्यांचं आपल्याला लेखी लागेल परिवाराकडून की हा फास्ट ट्रॅकमध्ये चालवण्यात यावा त्यांचं लेखी असल्याच्या फास्ट ट्रॅकमध्ये त्याच्यात परमिशन देता येत नाही म्हणून त्या फॅमिलीला आपणच बोलावले पी आयला सांगून बोलावलेलं होतं त्यांचं आपण निवेदन आज घेतलेलं आहे फास्ट्रॅकमध्ये तो कोर्ट कोर्टमध्ये तो केस चालावा यासाठी ते निवेदन घेतलेलं आहे आणि पुढे त्याच्यावर विशेष वकिलाची नेमणूक व्हावी यासाठी ते आवश्यक होतं या, या प्रकरणामध्ये निष्पन्न झालेलं आहे का निष्पन्न जो आतापर्यंत मी पोलिसांशी जे संपर्क साधे किंवा त्यांच्याशी चालू आहे त्यामध्ये त्याला पैसे पाहिजे होते खंडणी त्याची मागण्याची होती पण दुर्दैवानं त्याला बेशुद्ध करून त्या खंडणी मागायचा असा विचार होता परंतु मारताना तो सुरुवातीलाच मेल्यामुळे पुन्हा त्यांनी त्याच्यावर ते वार करून हे केलं अशा पद्धतीत आतापर्यंतच आहे त्यामुळे खोलामध्ये पोलिस अजून गेलेले आहेत पण सध्या निष्पन्न इथपर्यंत पोचलेलं आहे अद्यापर्यंत पोलिसांकडून तपासामध्ये स्पष्टता झालेली नाही काय सांगा नाही ही घटना मी स्वतः भोगलेली आहे आमच्या घरात अशीच घटना झालेली होती आणि निश्चित या बाबतीत जिल्ह्याचे एस पी असतील राज्याचे गृहमंत्री असतील देवेंद्रजी या दोघांशीही मी स्वतः जाऊन चर्चा करणार आहे कारण मी या प्रकाराचा गुप्तभोगी आहे आणि हे अशा घटना जेव्हा घडतात तेव्हा त्या परिवारावर समाज मनावर किती मोठा परिणाम असते होत असते तो मी बघितलेला आहे त्यामुळे ही एकदम म्हणजे याची निंदाही कोण्या भाषेत करावी हे सुचत नाही इतकी निंदनीय कृत्य आहे पण याचा तपास योग्य दिशेने जावा आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी या दृष्टीने जो तपास झाला पाहिजे तशा सूचना गृहमंत्र्यांकडून पोलिसांना दिल्या जातील आणि याबाबत आम्ही त्यांची भेट घेणार वर्षाचा तरुण विद्यार्थी मुलगा ट्यूशनला जात असताना आरोपींनी त्याला ट्यूशन उचलून घेऊन त्याची हत्या केली त्या संदर्भात आज आमचे नरेंद्रभाऊ खेडेकर साहेब सत्तर उच्च मामातो हे सर्व मंडळी आज त्या कुटुंबाला आम्ही सातवून भेट दिली आणि संबंधित ठाणेदारांशी चर्चा केली निश्चितपणे ठाणेदारांनी तर अटक केले त्या आरोपींनी कशासाठी हत्या केली त्याचा उद्देश काय त्याच्या मागं कोणी मुख्य सूत्रधार आहे का पण ते कशासाठी घटना झाली हा मूळ उद्देश अद्यापर्यंत बी गुलदस्त्यातच आहे ठानेदाराशी चर्चा झाल्यानंतर आरोपींनी गुन्हा कबूल केला परंतु कशासाठी केला हे अजून सिद्ध झालं नाही निश्चितपणे ह्या प्रकरणामध्ये जर आरोपींनी सहकार्याची भूमिका नसली निश्चितपणे त्या आरोपीची नारूर्देश करावी अशी मागणी संबंधित दिनांक तेवीस जुलैला कृष्णा कराळे नागझरी या विद्यार्थ्याचं जे जा अपहरण झालं व अपहरणानंतर त्या गुन्हेगारांनी त्याचं हत्या निर्गुण हत्या केली या झालेल्या घटनेचं पोलीस विभागाने निपक्षपातीपणे चौकशी करून त्या प्रकरणाला योग्य न्याय देण्याचे प्रामाणिक प्रयत्न करावे अशी समाजाच्या वतीनं जन सामाजिक जनतेच्या वतीनं सर्व समाजांच्या वतीनं पोलीस प्रशासनाला विनंती आहे व त्याचप्रकारे सदर प्रकरण ज्याप्रमाणे शुभम पुणकर हत्याकांडाचा निर्णयच न्यायालयीन प्रक्रियेमध्ये चालला होता त्या पद्धतीने जलदगती न्यायालयामध्ये या प्रकरणाला न्याय मिळण्याची आमची प्राथमिक विनंती आहे त्या अनुषंगाने शासन स्तरावर प्रयत्न झाले पाहिजे ही विनंती कृष्णाच्या हत्येला अकरा दिवस उलटूनही अजूनही सत्य कारण समोर आलं नाही जिल्ह्यात वेगवेगळ्या चर्चेला उधाण आलं आहे आता तरी पोलिसांनी हत्येचे खरे कारण समोर आणून जिल्ह्यातील होणाऱ्या चर्चेला आळा घालावा अशी मागणी नागरिकांकडून होती आहे बुलढाणा जिल्ह्यातील महत्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भेश स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाखवायला विसरू नका आणि फेसबुक पेजला पेस्ट शेअर आणि लाईक करा बघा आता निर्भय स्वराज्य